Mahayuti सरकारमधील रोज कोणत्या ना कोणत्या नेत्याने मारहाण केल्याच्या बातम्या समोर येत आहेत. आमदार sanjay gaikwad यांच्यापासून सुरू झालेलं प्रकरण suraj chavan यांच्यापर्यंत येऊन पोहोचलंय. कधी कोण आमदार निवासात मारहाण करतंय, तर कोण थेट विधान भवनालाच आखाड्याचं रूप देतंय. सरकारची विकास कामं बघण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांना महायुती सरकारच्या नेत्यांचे कारनामे जास्त पाहायला मिळत आहेत. त्यातल्या त्यात गेल्या काही दिवसात महायुतीचे काही नेते मारामारी करताना दिसून आलेत. म्हणूनच महायुती सरकारमधील मारकुटे नेते म्हणत अनेक जण त्यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. पहिलं, शिवसेना शिंदे गटाच्या संजय गायकवाडांनी आमदार निवासातील केटरिंग कंपनीच्या मॅनेजरला मारहाण केली. त्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या pravin gaikwad यांच्यावर हल्ला झाला, त्यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली. त्यामागं भाजपा पदाधिकारी असल्याचं समोर आलं. तर अशातच जितेंद्र आव्हाड आणि भाजपाचे आमदार gopichand padalkarांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुतुमयमय झाली आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना चोप दिला. आणि ही सगळी प्रकरणं कुठं शांत होतात न होतात तोच अजितदादांच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांनी छावा संघटनेच्या विजय घाडगे यांना मारहाण केली. त्यामुळे सध्या महायुतीच्या या मारकुट्या नेत्यांची चांगली चर्चा रंगली आहे, जी महायुतीसाठी त्रासदायक ठरते. दरम्यान लातूरमधील मारहाणीनंतर अजित पवारांनी suraj chavan यांना राजीनामा देण्याचे आदेश दिलेत. तर सूरज चव्हाणांवर झालेल्या या कारवाईमुळे इतर नेत्यांच्या मनमानी वागण्याला चाप लागेल अशी शक्यता आहे. तर यावर तुमचं मत काय, यामागचं काय कारण असेल आणि suraj chavan यांच्यावर झालेल्या कारवाईवरून बोध घेत बाकीचे नेते वेळी सावध होतील का, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.